नाशिक पंचवटीमध्ये बुधवार बाजारमध्ये वडिलांसोबत भाजी खरेदी करण्यास गेलेल्या एकोणीस वर्षीय मुलाचा चार जणांच्या टोळक्याने चाकूने वार करून खून केल्याचा धक्कादायक घटना बुधवारी संध्याकाळी भाजी पटांगण परिसरात पुलाखाली घडली आहे. नंदलाल उर्फ सूरज जगतदास, राहणार सीतागुंफा पंचवटी असे खून झालेल्या मुलाचे नाव आहे. सूरज वडिलांसोबत भाजी खरेदी करण्यासाठी गेला होता. वडील भाजी खरेदी करण्यास गेले होते. सूरज गाडगे महाराज पुलाखाली सुलभ शौचालयाजवळ उभा असताना चार संशयित आले, पैशांची मागणी केली आणि पैसे देण्यास नकार दिला असता संशयिताने डाव्या बाजूला पोटात चाकू मारला. गंभीर जखमी अवस्थेत सिव्हिलमध्ये नेले. उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केले आणि याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते पावणे आठच्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या तीन चार मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत.
पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध सुरू आहे. संशयित अल्पवयीन असल्याने पोलिसांनी सांगितलं आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.